मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती काल सर्वत्र विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरी झाली. अहिल्यानगर जिल्ह्यातील चौंडी या अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी झालेल्या जयंतीच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, अतुल सावे उपस्थित होते. यावेळी विविध विकास कामांचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला. राज्याचे महसूल, नागपूर आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आज जिल्हा नियोजन भवन आणि हुडकेश्वर व नरसाळा येथे जनसंवाद कार्यक्रमात सकाळी 9 ते दुपारी 12 या वेळेत नागरिकांना भेटतील. या वेळेत मंत्री महोदय नागरिकांची लेखी निवेदनं स्वीकारतील. त्यानंतर दुपारी 3 ते 6 या वेळेत जनसंवाद कार्यक्रमात जनतेशी संवाद साधतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता हा एका वाक्यात संपवायचा विषय नाही. त्यांनी पत्रकारिता केली नसती तर भीमराव आंबेडकरांचे बाबासाहेब झालेच नसते, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार व विचारवंत प्राध्यापक रणजित मेश्राम यांनी केलं. ते बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी महोत्सवांतर्गत शुक्रवारी कामठी रोडवरील Doctor Babasaheb Ambedkar International Convention Centre इथं पत्रकारिता, आंबेडकरी चळवळ आणि आजचे वास्तव या विषयावर आयोजित परिसंवादात मुख्य वक्ते म्हणून बोलत होते. ज्येष्ठ आंबेडकरी नेते व विचारवंत प्राध्यापक अशोक गोडघाटे हे अध्यक्षस्थानी होते. लाखनी येथील राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत सुरू असलेल्या नहराच्या कामावर झाडेझुडपे सफाई करीत असताना वन्यजीवाची ओळख असणाऱ्या रामकृष्ण मेश्राम या रोहयो मजुराला रेड लिस्टमध्ये असलेल्या फॉलिडोटा वर्गातल्या मॅनिडी कुळातील मॅनिस प्रजातीतील सस्तन दुर्मिळ प्राणी खवले मांजर आढळून आला. ही माहिती रामकृष्ण मेश्राम यांनी नीलागोंदी येथील रोजगार सहाय्यक खुशाल भुर्रे यांना दिली. त्यांनी सदर वन्यजीव रेड लिस्ट असल्याचं कळताच वन विभागास माहिती देण्यात आली. वन विभागाचं बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं. सदर खवले मांजर याला 300 मजुरांच्या उपस्थितीत बिळातून काढून ताब्यात घेतलं. त्याची वैद्यकीय तपासणी करून नजीकच्या वनक्षेत्रात त्याला सोडून दिलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.